भारत विरुद्ध वेस्ट इंडीज वेळापत्रक जाहीर, सामने केव्हा आणि कोठे होणार हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, क्रिकेटच्या मराठीतून चालू घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सध्या भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये बॉर्डर गावस्कर ट्रॉफी चालू आहे, परंतु भारत आणि वेस्ट इंडीज महिला संघाचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. वेस्ट इंडीजची महिला टीम भारताच्या दौऱ्यावरती येणार आहे. त्यामध्ये तीन टी ट्वेंटी सामने आणि तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. तर सामने कोठे आणि केव्हा खेळवले जाणार आहेत हे आपण पाहूया. तर पहिला टी ट्वेंटी सामना नवी मुंबई या ग्राउंडवरती खेळवला जाईल. हा सामना पंधरा डिसेंबरला खेळवला जाईल. नंतर दुसरा सामना हा सतरा डिसेंबरला नवी मुंबई याच ग्राउंडवरती खेळवला जाईल. नंतर तिसरा सामना एकोणीस डिसेंबरला नवी मुंबई ह्याच ग्राउंडवरती खेळवला जाईल. हे सर्व तिन्ही टी ट्वेंटी सामने संध्याकाळी सात वाजता सुरू होतील. नंतर बावीस डिसेंबरपासून वन डे मालिकेला सुरुवात होईल. तर पहिली वन डे बावीस डिसेंबरला दीड वाजता खेळवली जाईल. नंतर दुसरी वन डे चोवीस डिसेंबरला, नंतर तिसरी वन डे ही सत्तावीस डिसेंबरला खेळवली जाईल. पहिल्या दोन वन डे दीड वाजता सुरू होतील आणि शेवटची वन डे सकाळी साडेनऊ वाजता सुरू होईल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, इंडियाची वुमन्स टीम वेस्ट इंडिजचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.